भाजप तिघाडी सरकारच्या तोंडावर साड्या फेकल्या मूल निवासी आदिवासी महिलांचा रोह्यात एल्गार जिजाऊ सावित्रीची लेख उल्का महाजन यांचे नेतृत्व रोहा तहसीलदारांना साड्या दिल्या परत सोबत निवेदन भाजप आणि तिघाडी सरकार विरोधात राज्यात वातावरण निर्माण झालंय महागाई आणि बेरोजगारी यांनी पोळलेल्या महिलांनी आज गुरुवार दिनांक एकवीस मार्च रोजी कोकणातील रायगड जिल्ह्यातील रोह्यात एल्गार केला या महिलांनी भाजप तिघाडी सरकारच्या तोंडावर अक्षरशः साड्या फेकल्या रेशन दुकानातून महिलांसाठी एक कार्डवरती एक साडी मोफत देण्यात आली होती या साड्या मूल निवासी आदिवासी महिलांनी सरकारला परत केल्या रोहा तहसील कार्यालयात येऊन महिलांनी साड्या जमा केल्या यावेळी सरकार विरोधातील संतापाचं निवेदन तहसीलदारांना देण्यात आले या आंदोलनाचं नेतृत्व जिजाऊ सावित्री चिलेक आणि सर्वहारा जन आंदोलनाच्या संस्थापिका उल्का महाजन यांनी केले त्यांच्या वाघमारे उषा हिलम आदींचा शेकडो महिला उपस्थित होत्या प्रतिनिधी अक्षय जाधव सह तेज मराठी न्यूज रोहा रायगड आताच जे सरकार सत्तेमध्ये आहे त्या भाजप सरकारचं धोरण भीक चे तुकडे विकेचे तुकडे फेका आणि हक्क काढून या असं धोरण आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात कामगारांचे हक्क का नाकारले गेलेत कारण कामगार कायदे रद्द झालेले आहेत शेतकऱ्यांसाठी जुलमी कायदे आणण्यात आलेले आहेत आणि रेशन यंत्रणेमध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये एका बाजूला ते फुकट रेशन दिल्याचा दावा करतायत पण महाराष्ट्रामध्ये चौदा जिल्ह्यांचं रेशन बंद करण्यात आलेलं आहे आणि हे चौदा जिल्हे विदर्भ आणि मराठवाड्यातले आहेत जिथे शेतकऱ्यांची आत्महत्या सर्वात जास्त होत आहेत आणि त्या विभागासाठी म्हणून महाविकास आघाडी सरकारने विशेष योजना राबवून त्या सर्व शेतकऱ्यांना शंभर टक्के शेतकऱ्यांना रेशन देणं चालू होतं शिंदे फडणवीस सरकार आल्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये ते रेशन देणं बंद करण्यात आलेलं आणि आत्महत्या तिथे वाढतायत पण त्याचीही दखल घेतली जात नाही आणि हे रेशन संपूर्णपणे बंद करण्यात आलेलं तर त्याचा निषेध हा आजच्या का आंदोलनाचा एक भाग होता आणि दुसरं ज्या रेशनवर साड्या वाटप करण्यात आलेल्या आहे आ, त्या साड्यांच्याबद्दल जेव्हा संघटनेमध्ये आम्ही सगळ्या महिलांसमोर याची मांडणी केली तर ज्या देशामध्ये महिलांवर अत्याचार झाल्यानंतर बलात्कार झाल्यानंतर गुन्हे दाखल होत नाही किंवा त्याच्यामध्ये जर सत्ताधाऱ्यांचे पदाधिकारी किंवा सत्ताधाऱ्यांमधलेच भाजपचे लोकप्रतिनिधी असतील तर त्यांना पाठीशी घातलं जातं एफ आय आर नोंदवलं जात नाही मग ते हातरसचं प्रकरण असो ते जम्मू काश्मीरमधली लहान बालिका असिफा असो किंवा मणिपूरमध्ये आता दोन महिलांना विवस्त्र धिंड काढण्यात आली त्यांच्यावर बलात्कार झाले ते प्रकरण असो या सगळ्या प्रकार किंवा बलात्कार केला त्यांचे गुन्हे सिद्ध होऊन ते गुन्हेगार जन्मठेपेमध्ये जेलमध्ये असो त्यांना पंधरा ऑगस्टच्या दिवशी मुक्त करून त्यांचा हार घालून सत्कार केला जातो हे ज्या देशात घडत आहे तिथे आणि आदिवासी महिलांची चा अपमान करून त्यांची विटंबना मणिपूरमध्ये केली जाते आणि आपले पंतप्रधान त्याबद्दल एक शब्दही बोलायला तयार नाहीत किंवा त्याबद्दलचा उल्लेखही ते टाळतात अशा स्थितीमध्ये महिलांना साड्या देणं हे हे काय आहे आणि अशा साड्या घ्यायच्या काय ह्या सरकारकडून हा प्रश्न आम्ही आमच्या सर्व महिला सदस्यांना विचारलेला असताना सगळ्यांचा एकमुखी निर्णय झाला की या साड्या आम्ही परत करणार कारण आमच्या बहिणींची लाज त्यांचा मानसन्मान राखणं सरकारला जर जमत नसेल तर अशा सरकारकडून आम्ही साड्या घेणार नाही आमच्या एका बहिणीचा अपमान हा आमच्या सर्व स्त्रियांचा अपमान आम्ही मानतो असं म्हणून आज त्या साड्या इथे परत करण्यात आलेल्या आहेत सरकारचा निषेध करण्यात आलेला आहे आणि स्त्रियांबद्दलचं जे धोरण आहे भाजपचं त्याचा निषेध करून आज म्हणजे शेकडो साड्या आदिवासी महिलांनी विशेषतः त्यांना मिळालेल्या त्यांनी परत केलेल्या